अरे आमच्या कलमात.
म्हणून ते साठले.
शुभ सकाळ सगळ्यांना. आता चालली आमची आंघोळीची तयारी. या आमचा पाटलादार. आणि ह्या हा परडा.
गुलाला जात असा.
कधी येतलास?
आम्ही येतलो 1 जून असा.
25 तारखेक.
हे आता आमच्याकडे आंबे काढूक इली हत. जर कोणाचे आंबे काढूचे असतात तर हेंका बोलवा. रोहन वरक. जाशीत ना रे? आंबे काढूक जाशीत ना? हा. अच्छा ते हा. नाही तर मी आपला ह्याच्यावर सांगतलय आणि तुम्ही आपला जाऊ नको, म्हणजे माका फोन येऊ देत. पावसाचं वातावरण झाला म्हणून सगळ्यांची धावपळ चालू हा.
नेऊन ठेवूया आपण.
नको थांबा, नको थांबा.
ए, शूटिंग करण्यापेक्षा ती साईड.
पाऊस भरलो हा चांगलो.
पाऊस पडतोय, लवकर ये.
मिरची कोणाची कटड्यार? माझी ती.
ए दादा, पाऊस पडतोय आपल्याला. ए दादा, आपल्याला पाऊस.
धावा धावा, लवकर लवकर.
तोपर्यंत गेलं इथं.
हवा सुटली हा मस्त. आता पाऊस येतलो.
कपडे शर्टा शर्टा.
शर्टा शर्टा शर्टा, धावा धावा लवकर, गडगडता. धावा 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 धावा.
फोटो काढू.
हा, फोटो काढ. घेऊन ये जा. गोंता घेऊन ये जा लवकर.
नका लाव ना, तुला त्याच्यासाठीच बोलवलंय ना.
काकी मला पण सांगत होता, पण सगळा चिखल जातो नका तिथं. आंघोळ नाही केली दोघांनी पण. आता बघून तो पण सांगणार.
त्या चिखलचे ते आंबे तूच खाते.
मग बाबू पण बोलेल.
हा, बस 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 बस.
काय नाही बाबा.
नाही.
चिखलचे आंबे.
हा.
खूप खाते.
अरे आमच्या कलमात.
हो, फोटो काढतात.
कोकण कोण किती खाव म्हणून ते साठले. त्याची चार ही बघ साठा घातलंय.
गो ती चार नाही.
कशी घातलंय ती बघा आणि दुसऱ्या टायमाक माका ऑर्डर द्यावा.
ओके, घेतलास ना पण?
होय, यंदा थोडी केलंय, पुढच्या वर्षी जास्त करतलय.
नक्की. चला, पाऊस गेलो आणि ऊन इला. नाही आता काय, मिरच्या सगळं उचलून विचलून न्यावं लागलं. केला.
ओके, व्हिडिओ काढताय
घे ना दुसरा.
या.
कोकणचा रानमेवा खाव केव्हा.
धुतली नाही.
ही बघा जांभळा, हे झाड हय आमचा आहे काय हे बागेतच हा. चांगली असत हो, डायबिटीसला वगैरे चांगली असत. मग आपली नेहमी चार चार खातो आम्ही.
तुमका खावची असली तर येवा आमच्या गावात.
कोकणात, कोकणाचा मेवा आहे हा, कोकण मेवा.
हो, या सर्वांनी.
या.
कोकण आपलंच असा.
मेवा.
आता
नाही, काकी कुठे गेली?
मामा. 2, 3, 4. आमचं
आम्ही वा शेजाऱ्यांच्या घराकडे गेलो होतो व त्यांचं घर बघलो आणि आता आम्ही एक रस्त्यावर राऊंड मारतलो आणि मगेन घराक जातलो. एका भोपळी आंबो म्हणतात. हे बघा, हेंका भोपळी आंबो म्हणतात. हे बघा, एका भोपळी आंबो म्हणतात. हे बघा, भोपळी आंबा बघा, असे खाली लागले आहेत आणि पिकलेले बघा किती पडले. हे बघा, हे बघा. आम्ही इलो सांडव्यामध्ये. सांडव्यामध्ये काय काय आहे आता बघूया.
लांब लांब चालतोय.
कोंबडी.
ए कोंबडी करतो
कोंबडे दोन.
दोन कोंबडे.
नुकतीच बरं तर काय पाय नाही दिलो हे बघ.
होय, आताच येत.
हो.
पप्पा येते येते.
पाऊस
कशी करते?
रतांबे आणून गेलो तर मध्येच पाऊस येता.
होय होय,
सुकत घातलेले सगळे आम्ही. तुमच्याकडे कोंबडी आहे कुठे?
होयच आमच्याकडे कोंबडी नाही, म्हणूनच म्हणाली पाया पडान जाऊन येऊया पटकन.
कोणला? हो. उद्या
बरोबर आम्ही
घाल घाल पाणी दे.
देतो.
दे त्याला एक चमचा दे, छोटा चमचा दे त्याला.
हा, एक चमचा द्यायला रे.
अरे तू हा घे. आम्ही उंच करायलोय.
हम्म.
नेऊन लावू. लावला काय जगतात या.
हम्म. जगत.
पेंदा असतात ना, एक एक काडी नेऊन लाव.
आता चांगली त्याची चंपी करतले. एकटोच धावता.
आता याला घेऊन जा. आता मला नको घेऊन जाऊ.
बोल मग.
माझा का का परडा साफ करतो.
आम्ही इकडे बसतो, झोपाळा वगैरे लावतो, म्हणून त्यासाठी आम्ही पतेरा साफ करत आहोत. लहान मुलं वगैरे सगळे हयच खेळत असतात. दात काढतात नुसते.
मी बोले जमाना होईल, तुम्ही बोला.
ही बोल, बोल ना तू.
हे बाय, आपले व्हिडिओ बघितले ना?
बघितली.
पतेरो जाळतो पतेरो.
वायच वावराक बरा जायत ना म्हणून पतोरे काढतात. आमची समृद्धी पहिल्यांदा काम करता.
कधी आता चूल पेटवणार आहे? हे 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 झाडून इकडे घे, झाडून हे बघ. होय, हे बघ, बघ इकडचं.
तुझी हा घेतलास तर बरं होईल पहिलं. इकडून झाडू झालं दाबू ना.
मामा येता हय आमचो. कसा घालत रे?
तो रस्त्याचं काम करू होता, थोडा राहुला ना, गाडी लागतं माझी.
म्हणून.
म्हणून खळी टाकलं तर बरं होईल.
एक, दोन, तीन, साडे माडे.
सहल निघाली आहे. बाईंच्या पाठी मुला जातात.
बाई मी जायचं मागे मागा.
सहलीत खंय नेतास पोरांका?
ब्राह्मण देवाच्या मंदिरात नेल्यानी तर.
मे महिन्याची सुट्टी आहे म्हणून पोरा कमी आहे शाळेत.
ती बघा, ती शाळा इली.
म्हणून
आता सुट्टी संपली, ती बघा ती शाळा होय.
आणि म्हणून बाईंची मजा, म्हणून बाईंची मजा, पोरा कमी आहेत म्हणून.
पण पोरा ही धड नाही.
पोरं आता कमी झाली, पोरांनी शाळा सोडली आणि
एक उघडो हा पोरगो. तो कायमच उघडो राहता.
बाई यांका तुम्ही शाळेतून शर्ट नाही दिलास?
शर्टा कमी पडली ह्यांच्या साईजची नव्हती.
अनुदान नाही मिळणार.
पैसे घेतास एवढे.
गव्हर्नमेंटने बंद केला ना.
तर
अनुदान नाही भेटणार.
संध्याकाळी वायच आम्ही फिरा केलं.
माझ्या मम्मीला गाव नाही येत.
वाचलो आहे, वाचलो.
मी जाते.
डॉक्टर तो घरात.
तो डॉक्टर आहे घरात. ए मामीक सांग काय इथं, मामीक.
डॉक्टर घरात हा.
डॉक्टर मामीला सांग दात दात लावायचे आहेत ना मामीचे?
तुझ्याकडे पैसे मागता डॉक्टर.
हा.
तेव्हा डॉक्टर घरात हा.
विचार लावायचे आहेत का? विचार विचार मामीला दात लावायचे आहेत तुम्हाला? विचार.
ती मामी नाही आहे, ती काकी आहे.
काकी आहे मग काकी सांग दात.
ओ काकी, हॅलो जन.
ती नाही. बाहेर आहे.
हॅलो जन. ते बा वर बघा, डोक्यावर वर वर.
ते पहिलं ते बोलणार.
आतमध्ये.
काकी.
बॉक्स मध्ये
काय कॉन्फिडन्स होता काका, कॉन्फिडन्स डाऊन झालेला आहे.
काय पप्पू.
ते तर बेलच वाजवणार होते.
आता काका जात आहेत.
गेला शार्प शूटर गेला बघूया.
अरे पाली तोंड येतात रे.
पाली का तुला मारतायत?
भीती वाटते ते गुजू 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 असं.
माझ्या अंगावर नुसते मुंग्या येत आहेत.
हा, लागली लागली लाईट लागली.
आता पप्पू काका दिसतोय ना आता चांगलं.
तिकडेच आहे.